नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र कारागृह पोलीस, महाराष्ट्र मुंबई पोलीस आणि मुंबई चालक पोलीस यांच्या नुकत्याच मेरिट लिस्ट लागलेले आहे, अंतिम निकाल लागलेले आहे. तर कारागृहाचं जे मेरिट आहे ते मेरिट या ठिकाणी पाहिजे तेवढा हाय गेलेलं नाही आहे. आता ओपनचा जो कट ऑफ आहे तो <clears throat> या ठिकाणी हाय गेलेला आहे. 133 ओपनचा कट ऑफ त्या ठिकाणी लागलेला आहे. <clears throat> आणि बाकीच्या ज्या कॅटेगरी आहेत त्यांचाही थोडा हाय गेलेला आहे. 2-3 कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये तशा, परंतु SC आणि ST <clears throat> यांचं जे मेरिट आहे आणि फिमेलचं मेरिट ते थोडं कमी आलेलं आहे. <clears throat> तर जे विद्यार्थी या <clears throat> मेरिटमध्ये अंतिम कट ऑफमध्ये सिलेक्शन झाले अशा विद्यार्थ्यांचं तर या ठिकाणी स्वागत आहेच, हार्दिक अभिनंदन. परंतु जे विद्यार्थी, कोणी विद्यार्थी 1 मार्काने त्या ठिकाणी राहिला आहे, कोणी 2 मार्कांनी राहिला आहे किंवा कोणी वयामध्ये त्या ठिकाणी कटला आहे, तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी <clears throat> वेटिंग लिस्टमध्ये आहेत. तर जेही विद्यार्थी वेटिंग लिस्टमध्ये आहे, विशेषतः कारागृह विभागामध्ये, तर त्या विद्यार्थ्यांनी कोणत्याच प्रकारचं त्या ठिकाणी टेन्शन घ्यायचं नाही आहे. <clears throat> मी तुम्हाला आताही सांगतो आणि आधीच्या 2 व्हिडिओमध्ये आपण सविस्तर त्याबाबत चर्चा केली आहे की वेटिंगवाले शक्यतो कारागृह विभागामध्ये तरी वेटिंगवाल्यांचं काम हे होतच असतं. आता या मेरिटमध्ये ताजं एक उदाहरण तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला फोन आले की सर, आमचं कारागृह विभागामध्ये पण काम झालेलं आहे आणि चालक पोलीस तसेच CP Mumbai इथं पण आमचं काम झालेलं आहे, मग सर नेमकं जॉईन कोणतं करायचं? तर बघा, आता मी तर तसं काही सांगू नाही शकत तुम्हाला की तुम्ही कारागृहच जॉईन करा किंवा मुंबई CPच जॉईन करा किंवा चालकच जॉईन करा. तो या ठिकाणी ज्याचा ज्याचा प्रश्न असतो, वैयक्तिक प्रश्न असतो, नेमका आपल्याला कोण्या घटकामध्ये आवड आहे, तर तो ज्याचा ज्याचा प्रश्न असतो. <clears throat> तर मी स्पष्ट ज्याही मुलांचे फोन आले त्यांना स्पष्ट सांगितलं की ह्या म्हटलं शेवटी तुमचा प्रश्न आहे, तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्हाला कोणतं निवडायचं आणि कोणतं नाही निवडायचं, कोण्या ठिकाणी तुम्हाला कर्तव्य द्यायचं आहे, तो शेवटी तुमचा प्रश्न आहे. <clears throat> मी स्पष्ट त्या मुलांना तसंच सांगितलं. तर <clears throat> शक्यतो कारागृहाची हे जे ड्युटी आहे हे कसं चार भिंतीच्या आत आहे, त्यामुळे मुलं शक्यतो त्या ठिकाणी प्राधान्य देत नाही. मुलं चालकला त्या ठिकाणी प्राधान्य देतील <clears throat> परंतु कारागृह विभागामध्ये प्राधान्य देत नाही. म्हणून <clears throat> कारागृह विभागाची जे वेटिंग लिस्ट असते ती मोठ्या प्रमाणामध्ये खुलत असते. आपण दोन व्हिडिओमध्ये याच्यावरती चर्चा केलेलीच आहे. तरी मी आणखीन <clears throat> एक धीर देण्यासाठी जे विद्यार्थी एक एक दोन दोन मार्कांनी या ठिकाणी मेरिटमध्ये बसले नाही, ते बाहेर वेटिंग लिस्टमध्ये आहे किंवा बाहेर पळाले त्या मेरिटच्या, त्या विद्यार्थ्यांसाठी एक मोटिवेशन म्हणून हा व्हिडिओ बनवत आहो <clears throat> आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना एक मोटिवेट करत आहो, बाकी काही नाही. <clears throat> तर अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घाबरायचं नाही आहे. तुमचं 100% काम होणार म्हणजे होणार. वेटिंगवाल्यांसाठीच मी एक आवर्जून सांगतो आहे. <clears throat> एक उदाहरण सांगतो तुम्हाला, ते म्हणजे आमच्या जवळचेच विद्यार्थी आहे. एक म्हटलं म्हणजे मंगेश दिलीप पाटील, आमच्या गावचाच विद्यार्थी आहे. त्याचं नागपूर कारागृह येथे तो पहिला आहे वेटिंगला आणि आता जो आपला निकाल लागला मुंबई चालक पोलीसचा, तिथं त्याचं काम झालेलं आहे. OBC candidate विद्यार्थी आहे, तर तिथं त्याचं काम झालेलं आहे, सिलेक्ट झालेलं आहे मुंबई चालक पोलीस इथे. तर <clears throat> बघा आता हे एक उदाहरण समजून घ्या की आता तिथं पहिला वेटिंगवर होता तो कारागृह विभागामध्ये. आता पहिला दुसरा वेटिंग यांचं तर 100% नाही 101% काम होतेच. आता ती जे आता हा एक नंबरचा वेटिंगचा या ठिकाणी जॉईन करणार आहे मुंबई चालक पोलीसला. मग आता तो दुसरा क्रमांकाचा जो वेटिंगचा विद्यार्थी होता तो त्याची त्या ठिकाणी जागा घेणार आहे, म्हणजे त्याचं तर 100% काम हे होणारच आहे. 1-2 क्रमांक ते तर होतेच, 100 नाही 101% काम होतेच, परंतु त्याच्याही मागे खूप असे वेटिंगवर असतात विद्यार्थी उमेदवार, त्यांचंही काम या ठिकाणी होतच असते. हे झालं एक उदाहरण. पुन्हा तुम्हाला दुसरं उदाहरण एक सांगतो. <clears throat> तोही आमच्या जवळचाच विद्यार्थी आहे, आमचाच विद्यार्थी आहे. त्याचं नाव आहे सागर रमेश वाघ, आमचाच आहे. तर हा जो उमेदवार आहे <clears throat> हा उमेदवार मुंबई कारागृह पोलीस या ठिकाणी होमगार्डमध्ये पहिला वेटिंगवर आहे. किती? पहिला. आणि <clears throat> होमगार्डचं मेरिट कितीवर क्लोज झालं? 125वर. त्याला 124 मार्क आहे, तर तो पहिला वेटिंगवर आहे होमगार्डमध्ये. तर त्याच्या अगोदरचे जे होमगार्ड उमेदवार आहे, दोन उमेदवार, त्यांचं ऑलरेडी तिकडे एकाचं चालकला आणि एकाचं CP मुंबईला, दोन होमगार्डचं तिच्यातल्या त्या उमेदवारांचं सिलेक्शन तिकडे झालं आहे. म्हणजे तिकडे त्यांची टोटल चांगली म्हणजे सिलेक्शनच झालं आहे. आता मेरिट तर लागलंच आहे. त्याच्या पहिलेच त्याला ते समजलं होतं की हे दोन मुलं तिकडे जाणार आहे. आता मेरिट लागलं तर ते अंतिम मेरिटमध्ये त्यांचं नाव आलेलंच आहे. तर ते दोन विद्यार्थी तिकडे जॉईन करणार आहे. म्हणजे हे ज्या दोन जागा खाली झाल्या त्या दोन जागा खाली होणार आहे. मग हा जो पहिला विद्यार्थी आहे सागर वाघ, हा त्या ठिकाणी जॉईन होणार आहे. म्हणजे अशी हे कारागृह विभागाची जे मेरिट आहे, मेरिट लिस्ट आहे, वेटिंग लिस्ट आहे, हे अशी खाली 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 जात राहते. म्हणून <clears throat> हे असे दोन उदाहरणं तुम्हाला सांगितले, असे भरपूर उदाहरणं आहे. तसे बऱ्याच मुलांचे फोन येऊन गेले. तर हे तुम्हाला असे दोन उदाहरणं मी सांगितले, जे विद्यार्थी वेटिंगला आहे त्यांना मोटिवेट करण्यासाठी. तर कोणत्याही प्रकारे तुम्ही या ठिकाणी घाबरून जाऊ नका. तुमचं 100% वेटिंगवाल्यांचं काम होणार आहे. <clears throat> Even ज्या विद्यार्थ्यांना 120पर्यंत मार्क आहे, ज्या मुलींना <clears throat> आता काहीचं 118 लागलं, काहीचं 116 लागलं, त्यांना त्याच्यापेक्षाही 2-2 3-3 मार्क कमी आहे, अशा <clears throat> मुलींचंसुद्धा, फिमेलचंसुद्धा त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे वेटिंग लिस्टमधल्या. तर <clears throat> बरीच अशी चर्चा झाली या संदर्भात वेटिंग लिस्टवाल्यांसाठी. तर या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.